केंद्र सरकारच्या परिवहन विभागाने दोन हजार सतरामध्ये व्यावसायिक संवर्गातील रिक्षा, टॅक्सी, बस, ट्रक इत्यादी प्रकारची सर्व वाहनांचे पासिंग उशिरा केल्यास प्रतिदिवस पन्नास रुपये असा दंड आकारण्याबाबत निर्णय घेतला होता. याबाबत विविध असोसिएशन तसेच संघटनांनी उच्च न्यायालयात दाद मागितली होती. त्याप्रमाणे काही काळ या निर्णयाला स्थगिती वाहनधारकांना होती. मात्र आता या निर्णयावरील स्थगिती हटवल्याने राज्यात या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. परंतु रोड टॅक्स, इन्शुरन्स, फिटनेस अशा विविध प्रकारचे टॅक्स लागू करून हातावर पोट असणाऱ्या माणसाला आपला उदरनिर्वाह कसा करता येईल, असा प्रश्न उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाराष्ट्र रिक्षा टॅक्सी चालक सेनेचे शहराध्यक्ष तसेच विभाग प्रमुख शैलेश रोहिदास भोर यांनी संपूर्ण रिक्षा चालकांना, टॅक्सी चालकांना तसेच सर्व टी परमिट गाडीधारकांना एकत्र येत हा जाब Kalyan RTO प्रशासनाला विचारला. तसेच पासिंग उशिरा होणाऱ्यांवर जे पन्नास रुपये प्रतिदिन दंड आकारला आहे तो नाकारण्यात यावा, अशी मागणी निलेश भोर यांनी Kalyan आरटीओचे मुख्य अधिकारी आशुतोष बारकुल यांना केली आहे. जर मागणी पूर्ण झाली नाही तर लवकरच संपूर्ण शहरातील रिक्षा चालक मालकांना एकत्र घेत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देखील शिवसैनिक निलेश भोर यांनी प्रशासनाला दिला आहे.
ताकद कुणाची? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सरकारने आज या ठिकाणी रिक्षावाले, टॅक्सीवाले, टी परमिट, ओला उबेरवाले, सगळे जे टी परमिट गाड्या आहेत, हे सगळे एकत्र येऊन आम्ही आज त्यांना निवेदन व पुढचा इशारा दिला आहे की दोन वेळा आत्तापर्यंत आम्ही यांच्याकडे मागणी केली का या प्रश्नाकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या, पण आर टी ओ आणि प्रशासन या गोष्टींकडे लक्ष देण्यास नकार करते. त्यामुळे आज आम्ही यांना इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर याच्यावर कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही नक्कीच एक मोठा ठिय्या आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहे. या Kalyan मध्ये चक्का जाम केल्याशिवाय उद्धव बाळासाहेब ठाकरे अवजड वाहतूक सेना व रिक्षा टॅक्सी चालक सेना गप्प बसणार नाही. मागण्या सर्वप्रथम तर या आहेत की जे पन्नास रुपये यांनी पासिंगसाठी जे लेट होत आहे ते चार्जेस जे प्रतिदिन लावलेत हे रद्द करण्यात यावेत. रिक्षावाले, टॅक्सीवाले हे सामान्य माणसं, सामान्य जनता आहे. आज को कसे ते त्यांचं घर चालवत आहेत हे त्यांनाच माहिती आहे. रोड टॅक्स भरा, इन्शुरन्स काढा, त्याच्यानंतर फिटनेस आहे, प्रोफेशनल टॅक्स आहे, वेगवेगळ्या प्रकारचे नवीन नवीन टॅक्स लागू करून यांना त्रास द्यायचं काम फक्त चालवलेलं आहे या सरकारने. तर ह्याकडे कोणी बघायचं, कोणी लक्ष द्यायचं, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. म्हणून आम्ही हे प्रश्न घेऊन आज आर टी ओकडे आलो होतो.
मी एक अ, लक्ष्मीकांत कासार माझं नाव आहे. मी एक टुरिस्ट गाडी व्हेकल ड्रायव्हर आहे.
माझा एक असा गोष्टी आहे, लॉकडाऊनमध्ये माझ्या दोन वर्ष अडीच वर्ष गाडी उभी होती, तेव्हापासून मी पासिंग थांबलेली माझी. त्याच्यानंतर आहे ना, मी गाडी जरा आता टॅक्सीस बिल भरलं मी, भरल्यानंतर त्याचा पुढचा प्रोसिजरमध्ये पासिंग करायचा वेळे मी गेलो आर टी ओला. गेल्यानंतर मला त्यांनी पासिंग करून देत नाही आहे. दोन अर्ज दिलेले, अजून माझ्याकडून सरकारकडून का आदेश भेटत नाही आहे. अजून आमचा बायको पोरा शाळांचं शिक्षण कसं करायचे? आता तीन ते चार महिने झाले मी घरी बसलेलो.